SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
येळकोट येळकोट अंबाबाईच्या नावानं. आज आपल्या आष्टा शहराच्या निवडणुकीची धामधूम चालू झाली. प्रभाग क्रमांक 1 व प्रभाग क्रमांक 8 मधील आमचे प्रभाग क्रमांक 1चे अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीचे उमेदवार आदरणीय उदयभाऊ आनंदराव कुशिरे साहेब व दुसरे आमचे महायुतीचे 1 मधले उमेदवार सविताताई कांबळे असतील आणि प्रभाग क्रमांक 8 मधले आपले पहिले उमेदवार नितीन मंडले भाऊ असतील आणि त्याचबरोबर दुसरे उमेदवार माझी पत्नी पूजा प्रवीण माने असेल. या उमेदवारांचा आज या प्रभागामध्ये या प्रभागातील प्रमुख सर्व लोकांचं, प्रमुख सहकाऱ्यांचं एक मत होतं की आपण कामाची सुरुवात करताना पहिल्यांदा भगवंताचं दर्शन घेतलं पाहिजे आणि या प्रभागामध्ये जेवढे मंदिरं येतात त्या सर्व मंदिरात जाऊन देवाचं दर्शन घ्यायचे. दर्शन यात्रा आज या प्रभाग क्रमांक 1 व 8 मधील चारही उमेदवार करणार आहेत आणि त्याचबरोबर थेटचा उमेदवार म्हणून मी स्वतः देवाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. खंडोबाचं दर्शन घेऊन आपण एकविरा देवीचं दर्शन घेऊन तसेच शंभू महादेवाचं, अधिष्ठा देवीचं असेल, निनाई मंदिर असेल, वाळवडचा बिरोबा असेल, दत्त महाराज असतील, साईबाबा असेल, या प्रभागामध्ये गणेश मंदिर असेल, या प्रभागामध्ये जेवढे मंदिरं येतात, सिद्धेश्वर असेल, या सर्व मंदिरांचं दर्शन घेण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी, परमेश्वराच्या समोर साकडं घालण्यासाठी हे आमचे सर्व उमेदवार आज भगवंताचं दर्शन घेऊन विजयाचा गुलाला लावण्यासाठी आणि विजयाचा गुलाला लावून 3 तारखेला पुन्हा याच ठिकाणी भगवंताचं दर्शन घ्यायला येण्यासाठी साकडं घालून मागणं मागून आजपासून कामाला लागणार आहेत. हे या प्रभागातील लोकांना एक चांगली शक्ती, एक पाठबळ या प्रभागातील लोकांनी आमच्या या उमेदवारांच्या पाठीशी उभं करावं असं मी सर्व शहरातील जनतेला आणि परमेश्वराला साकडं घालतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.